नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत दिवाळीच्या दुसऱ्या दिवसाचा सण धनत्रयोदशी, ज्याला धनतेरस असेही म्हटले जाते. धनत्रयोदशी म्हणजे काय? धनत्रयोदशी हा दिवाळीचा दुसरा दिवस असतो. हा दिवस कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील धनत्रयोदशी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. कधी कधी धनत्रयोदशी ही दोन दिवस साजरी केली जाते. त्याचे कारण की एक दिवस संध्याकाळी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत चालते. म्हणून काही ठिकाणी व्यापारी महिला दिवशी खातेपूजन करतात, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सूर्योदयाच्या तिथीला मुख्य पूजा केली जाते. याला उदय तिथी असं म्हणतात आणि हीच पूजा कधी शुभ मान अधिक शुभ मानली जाते. धन्वंतरी पूजाचं महत्त्व. या दिवशी भगवान धन्वंतरी म्हणजे आयुर्वेदाचे जनक यांची विशेष पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी समुद्र मंथनातून भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. म्हणून या दिवशी आरोग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धीची प्रार्थना केली जाते. लक्ष्मी आणि कुबेर पूजन. या दिवशी माता लक्ष्मी आणि कुबेरदेव यांचीही पूजा केली जाते. घरात स्वच्छता, सजावट आणि दिवे लावून समुद्रा समुद्रीचे समृद्धीचे स्वागत केले जाते. नवीन धातूची वस्तू, सोने, चांदी किंवा भांडी खरेदी करणं शुभ मानले जाते. याला धन वाढण्याचे प्रतीक मानले जाते. विशेष प्रथा आणि यामागील श्रद्धा. या दिवशी घराच्या दक्षिण दिशेला यमराजासाठी दिवा लावला जातो. असे मानले जाते की यामुळे अकाली मृत्यूचा धोका दूर होतो. धान्य, औषधी आणि आरोग्याचे प्रतीक असणाऱ्या वस्तूची पूजा केली जाते. आधुनिक काळातील प्रथा. आजच्या काळात अनेक जण या दिवशी गोल्ड खरेदी करतात, नवीन गॅजेट, वाहन किंवा घरगुती वस्तू विकत घेतात. यामागचे कारण म्हणजे धनत्रयोदशी हा संपत्ती आणि आरोग्य दोन्हीचा संगम असलेला दिवस आहे. तर मित्रांनो, धनत्रयोदशी हा खरा अर्थ आहे धन आणि आरोग्याचे संतुलन साधणे.